सरपंच हत्या प्रकरण आणि पवनचक्की खंडणी प्रकरणात नाव आलेला walmik karad याचे एक एक कारनामे आता समोर येऊ लागलेत. पवनचक्कीचं काम करणाऱ्या अधिकाऱ्याकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हा वाल्मिक कराडवर दाखल आहे. पण आता त्याच्यावर एक दोन नव्हे तर तब्बल पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येते आणि असं असतानाही त्याच्याकडे शस्त्र परवाना होता अशीही माहिती समोर आली आहे. एवढंच नाही तर कराड याला पोलिसांचे दोन बॉडीगार्ड सुद्धा होते. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये तत्कालीन पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी गुन्हे दाखल असलेल्या दोनशे पंचेचाळीस जणांची यादी जिल्हाधिकाऱ्यांना दिली होती. यात कराड याचे सुद्धा नाव होतं, पण जिल्हाधिकाऱ्यांनी यावर काहीच कारवाई केली नाही. आता हा विषय गाजल्यानंतर नोटिसा बजावल्या गेल्या आहेत. अकरा डिसेंबर रोजी कराड विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल झाला. तेरा डिसेंबरला तो मध्य प्रदेशातील उज्जैनला असल्याची पोस्ट सोशल मीडियावर फिरते आहे. यावेळी सोबत पोलीस गार्ड सुद्धा दिसत आहेत. मग तेव्हाच त्याला अटक का केली गेली नाही असा सवालही आता उपस्थित होतोय. याच पार्श्वभूमीवर सुरेश धस यांनी मोठी मागणी केली आहे.
ठिकाणी दिलंय आणि मी त्यांना विनंती केली की याच्यात कोणाची कदर करू नये आणि कोणत्याही एस पीच्या कालावधीत हायेस्ट हे परवाने दिले गेले त्या एस पीचं नाव आणि ती यादी या ठिकाणी मागितलेली आहे आणि ती मिळाल्याच्या नंतर संबंधित ज्या एस पी तीनशे साडेतीनशे हे असं चिरीमिरी काहीतरी घेऊन, मी तर आता स्पष्ट शब्दात शब्द वापरतो, एस पी सुद्धा जर बंदुका देताना म्हणजे अग्निशस्त्र, मराठी भाषेमध्ये शब्द आहे अग्निशस्त्र, हे अग्निशस्त्र परवाने जर एस पी ऑफिस आणि त्यांच्या खालचे डिवाइस, त्यांचे पी आय हे असं काहीतरी घेऊन जर परवाने देत असतील तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये तुम्ही जे बिहार बिहार म्हणता, बिहारच्या पुढचं काबुलिस्तान का काय ते आहे, हे व्हायची पाळी बीड जिल्ह्यामध्ये आली. कोणी उठतोय, कोणी परवाने काढतोय, लग्नात गेलं की वर करून दाखवतोय, कोणी लक्ष्मीपूजनाला ठॉय करतोय, कोणी चौकात उभा राहायला ठॉय करतोय, कोणी धाब्यावर बसला पण ठॉय करतोय. तर हे ठॉय ठॉय जे आहे बीड जिल्ह्यातलं ते लवकरात लवकर जिल्हाधिकाऱ्यांनी संपवावं.
संतोष देशमुख हत्या प्रकरण राज्यभर गाजतंय. याच गुन्ह्यातील सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे या दोन आरोपींच्या सोबत मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेल्या walmik karad याने पवनचक्कीचं काम करणाऱ्या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याकडे दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. यात आतापर्यंत केवळ चाटे अटकेत आहे. अजूनही कराड आणि घुले मोकाटच आहेत. सीआयडीकडून फरार आरोपींच्या शोधासाठी पथकं रवाना केल्याचं सांगण्यात येत आहे.
दरम्यान संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्येच्या तपासाबाबत पोलिसांना योग्य निर्देश द्यावे, खंडणीच्या गुन्ह्याचा मास्टरमाइंड walmik karad आणि मंत्री धनंजय मुंडेंसोबत असलेले त्याचे राजकीय लागेबंदे पाहता या घटनेचा तपास निष्पक्ष होण्यासाठी योग्य त्या कारवाईचे निर्देश पोलीस आणि राज्याच्या गृहसचिवांना द्यावे अशी मागणी करणारी याचिका संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी हायकोर्टात दाखल केली आहे.
ते माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना आणि तुम्ही म्हणजे गांभीर्यपूर्वक लक्षात घ्या. मी आत्तापर्यंत असं म्हणलेलो आहे आत्ता वारंवार, जे माझ्या भावाची हत्या झाली त्या भावा भावाच्या हत्येमध्ये जे कुणी कटकारस्थान केले, जे कुणी सह आरोपी आहेत त्यांना शंभर टक्के शिक्षा झाली पाहिजे. हे मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, आत्ता पण म्हणतोय आणि कधी पण म्हणणार आणि न्याय भेटल्याशिवाय मागे सरकणार नाही. न्याय मिळेल.
दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. फरार आरोपींचे मृतदेह सापडल्याच्या फेक मेसेज संदर्भात चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तसंच आतापर्यंत गोळीबार, पवनचक्कीच्या वादातून घडलेले गुन्हे, वाल्मिक कराडचे बॉडीगार्ड आदींची माहिती मागितल्याचंही दमानिया यांनी सांगितलं आहे. एकूणच या प्रकरणात आता पोलिसांच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळात पोलीस तातडीने काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.